Hello hello.
हा बोला की बोला की. हॅलो.
माझी रेंज नव्हती, ऐकायला येत नव्हतं. बोला, कुठ कोणत्या गावावरून बोलता आपण?
कुर्डवाडी भागातनं सोलापूर, चौथा महाराजांचा आरण, संत शिरोमणी चौथा.
हा, कुर्डवाडी, आरण आरण गाजरे ना?
हा गाजरे गाजरे.
बरं बरं. काय म्हणता, कायरा भेंडी काय?
तर कायरा भेंडी लावली होती आम्ही तीस बत्तीस गुंठ.
बरं, कधी लावली होती?
जानेवारी वीस वीस बावीस जानेवारी, सव्वीस जानेवारी धरा, साधारण सव्वीस जानेवारी आसपास लावली
बरं बरं, जानेवारीत लावली होती. म्हणजे तुम्ही थंडीच्या दिवसात लावली होती, ऐन थंडीत.
लावली. हा आणि थंडीत आमच्या संग बऱ्याच जणांनी, पाच सहा जणांनी भेंड्या केल्या, तर तीन चार तोड्यात आकड्या बोकड्याने गेल्या भेंड्या त्यांच्या.
अच्छा, त्या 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 कोणत्या होत्या?
आणि त्यांच्या कुठं साहेबा कुठं तसली निराळ्या दोन चार जाती म्हणजे सात हजार दोनशे रुपये किलो.
अलग कंपन्यांच्या होत्या.
हा अलग होत्या. तर आमची अजून आपली कायरा तर आमची अजून भेंडी
आणि आपली कायरा होती. अरे वा, जानेवारीत लावलेली अजून चालू आहे.
हा ब चालू आहे. एक दोन दिवसात जर तोडली ना तर शंभर किलो माल निघतोय. तीन चार आठवड्याला दहा बारा हजार अजून येतात. गवत आहे थोडं, शेवट झालंय, पण तरी बी शेवट झाला शेवट झाला म्हणतो तरी महिनाभर झाला आम्ही तोडतोय अजून दहा पाच दहा पाच हजार.
सात महिने सात महिने चालली म्हणायची कायरा भेंडी.
हा चालली चालली बरोबर आहे की जानेवारी सोडून दिला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै.
हो, आता जुलै आला ना, सहा सात महिने.
हा जुलै. हा चालली. मग आम्ही अजून एक एकर लावली साहेब, अजून एक एकर
कधी लावली आता एक एकर? हॅलो
सोमवारी.
हॅलो. ही एक एकर कधी लावली म्हटलं, कधी लावली?
हा सोमवारी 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 आज अठरा दिवसा.
बर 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 बर. खत कोणतं टाकलं?
खत शेणखत टाकलं, आमच्याकडे गाय आहे त्या शेणखत टाकून नांगरून आणि ड्रीप करून चकाटमध्ये लावली.
चांगलं आहे, चांगलं आहे. बरं.
तर काय तुमच्या अजून कुठलं प्रोजेक्ट आहेत का? आमची घरची म्हणत होती मिरची मिरची, भेंडी, गवारी सगळं तरकारीच लाव.
मिरची आहे ना आपल्याकडे, आविका नावाची एकदम नंबर एक मिरची आहे.
हम्म.
मी आमचे तिथे विशाल नावाचे ऑफिसर आहे, त्यांना तुमच्याकडे येत्या दोन चार दिवसात ते येणार आहे, त्यांना पाठवून देतो.
हम्म.
मिरची मिरचीचं बी आपलं आहे तिकडे उपलब्ध, त्याची नर्सरी करा आणि लावा मिरची, नंबर एक मिरची आहे.
हा द्या द्या. बरं बरं. कायराची मिरची आहे का?
हां, कायरा कंपनीची आविका नावाची मिरची आहे. त्याच्यानंतर आपला दुधी भोपळा आहे, दुधी
हा. हम्म, हम्म.
रिवान नावाचा. त्याच्यानंतर कारलं आहे, आता टरबूज येत आहे, असं सगळं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बर. मिरचीची लागण आता काय झालं, आम्ही मल्चिंग बिल्चिंग हातरून झिरो अठ्ठ्याहत्तर लावतोय आम्ही मिरची. आता मी
बर बर. मग आपलं रोप तिकडे आहे का नाही मी सांगतो तुम्हाला आज. जर रोप असलं तर थोडी ही पण लावून पहा, एक दोन ओळी, तुम्हाला फरक दिसेल.
तुम्ही रिझल्ट मिळणार असला चांगला फुटवा चांगली,
रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे. नंबर एकची मिरची आहे अविका नावाची.
मग काय रान माझ्यापाशी भरपूर आहे, ब तेरा तेरा बारा तेरा एकर रान आहे आणि भोपळा एक एकरभर करू मग.
हो, तर मी तुम्हाला आता आपलं बोलणं झाल्यावर आमच्या त्या विशालला फोन करायला लावतो आणि ते एक दोन दिवसात येऊन आपल्या शेतावर भेट देतील आणि भोपळा, कारलं, मिरची, टरबूज हे चारी पाची पिकं आपल्या शेतावर करू आपण आणि व्यवस्थित मार्गदर्शन करतील ते तुम्हाला.
भोपळ्याला काय? हम्म. हम्म, हम्म.
कांदा
हिरवी म्हणलं, लाल म्हणलं तर नाही भाव भेटला तर लाल बिल विकायची म्हणलं तर येते का ती?
हो, लाल होते ना, तिच्यावर पांढरे चट्टे पडत नाहीत.
हां, पांढरे चट्टे पडत नाहीत का?
हां, त्याच्यानंतर आपल्याकडे लाल कांद्याचं बी पण आहे. जर आत्ता लावायचं असलं तर पावसाळी कांदा लाल तेज.
लाल कांदा. हां हां, नाही आहे का आमच्याकडे रान भरपूर आहे, तरकारीला ड्रीप आहे, सगळं आहे, भांडवल आहे. पण आता मग ते काय नाही तर नंबर देता का त्यांचा?
हां, त्यांना पाठवतो मग मी त्यांना पाठवतो.
मग मी बोलतो स्वतः त्यांना मग काय.
आत्ता पाच मिनिटात तेच फोन करतील तुम्हाला, त्यांचा आणि त्यांना तुमचा दोघांचाही नंबर देतो. आणि ते दर आठ पंधरा दिवसाला आपल्या शेतावर चक्कर पण मारा जातील. ठीक आहे.
हां, मग काय ठीक. कुठल्या गावचे ते साहेब?
ठीक आहे ठीक. ते तिथं सोलापूरला राहतात.
बरं, सोलापूर मग आमच्या जवळ आहे.